म्हसळा तालुका हिंदू संघटनेच्या वतीने आज म्हसळा शहरात भव्य हिंदू धर्म जागरण मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी म्हसळा शहरातून धर्मदिंडी काढण्यात आली होती. या मेळाव्यात जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांचे 11वे वंशज हबप श्री शिरीष महाराज मोरे यांची विशेष होती. यावेळी 10,000हून अधिक हिंदू बांधव या मेळाव्यात सहभागी झाले होते. या मेळाव्याच्या निमित्ताने मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
माझे नाव श्री समीर विनोद बनकर, म्हसळा तालुका हिंदू संघटनेचा अध्यक्ष. आज म्हसळा तालुका हिंदू जागरण दिंडी आयोजित करण्यात आली होती आणि त्या महासभेला तुकाराम महाराजांच्या 11वे वंशज मोरे देऊळकर महाराज यांचं प्रबोधन होतं. हिंदू संस्कृती, हिंदू धर्माच्या रीतिरिवाज आणि इतर धर्म जो आपल्या हिंदू धर्माच्यावर जे काही संकट आणण्याचा प्रयत्न करतो, म्हणून हिंदू समाजाला ह्या म्हसळा तालुक्यातील हिंदू महिला व पुरुष मंडळींना ते आव्हान करण्यात आलं आणि हिंदू एकता कायमस्वरूपी राहिली पाहिजे. येणारे कोणतेही मोठे संकट असतील तर एकजुटीने ते संकटाला मात करण्याची ताकद ह्या हिंदू संघटनेच्या माध्यमातून आज म्हसळा तालुक्यातून 10,000च्या वरती फक्त 8 दिवसात हाक मारून ही सर्व मंडळी स्वखर्चाने आपल्या हिंदू संघटनेची विचार मांडण्यासाठी इथं उपस्थित राहिले होते. त्याबद्दल मी म्हसळा तालुक्याच्या सर्व हिंदू बांधवांचे असेच एकजुटीचा प्रयत्न आणि यशस्वी करण्याचं काम आम्ही हिंदू संघटनेची कमिटी आणि तालुक्यातील सर्व हिंदू समाज आणि महिला पुरुष मंडळी करतील.
खरं तर हिंदू समाजामध्ये हिंदुत्वाचा जागृत भाव निर्माण करणं हाच आजच्या कार्यक्रमाचा महत्त्वाचा उद्देश होता. त्यानिमित्ताने म्हसळा तालुक्यातील हजारो हिंदू बांधव या कार्यक्रमाला या म्हसळा नगरीमध्ये उपस्थित झाले होते. महिलांची संख्या लक्षणीय होती आणि या सगळ्यांनी मनामध्ये एकच निर्धार केला की हिंदू धर्मरक्षणासाठी आपण सर्वांनी कटिबद्ध होणं काळाची आवश्यकता आहे. लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, गोहत्या असेल, धर्मांतरण असेल, या सगळ्या हिंदू धर्माविरोधीतील विषवल्ली विरुद्ध हिंदू म्हणून जागृत होऊन या सगळ्या संकटांचा सामना करण्यासाठी हिंदू म्हणून एकत्र यावं, हाच खऱ्या अर्थाने आजच्या हिंदू धर्म जागरण सभेचा उद्देश होता.
एकूणच कसा प्रतिसाद होता? रायगड जिल्ह्यातले हिंदू बांधव या ठिकाणी उपस्थित होते, कसा प्रतिसाद लाभला?
खऱ्या अर्थाने 10,000पेक्षा जास्त हिंदू समाज, महिला भगिनी असतील, आबालवृद्ध असतील, मोठ्या संख्येने म्हसळा तालुक्यातील उपस्थित झाले होते आणि या म्हसळा तालुक्यातील प्रत्येक गावातील वाडी वस्तींवरील हिंदू समाज या ठिकाणी उपस्थित होता. खऱ्या अर्थाने अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. असाच हिंदू समाज एकत्रित प्रत्येक ठिकाणी यावा हीच मनस्वी इच्छा.
मी सचिन कमलाकर करडे, शिवव्याख्याते म्हणून कार्य करतो. आज म्हसळा हिंदू तालुका संघटनेतर्फे धर्मजागरण मेळावा संत तुकाराम महाराजांच्या 11व्या वंशज श्री शिरीषजी महाराज मोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. संतांची ही भूमी आहे आणि संतांनी जो आपल्याला महाराष्ट्रात संदेश दिला, मराठा तितुका मेळवावा आणि महाराष्ट्र धर्म वाढवावा, हा संदेश प्रमुख जो महाराष्ट्राच्या मातीने स्वीकारला आणि संतांनी दिलेला संदेश हा शिवछत्रपतींचा संदेश असतो असं आपण मान्य करतो. आज म्हसळा शहरामध्ये रायगड जिल्ह्यातले तमाम असे जवळजवळ 10,000ची संख्या महिला, पुरुष, माता भगिनी यांचा आगमन झालं होतं. अतिशय उत्साहाच्या दैदिप्यमान इतिहासात आज हिंदू धर्माची जनजागृती, जीवन वास्तवता आज महाराजांच्या मुखातून प्रवचनाच्या दृष्टीने आम्हाला कळण्यात आली, सांगण्यात आली. असाच हिंदू तालुका संघटनेचा एक मानस आहे की आम्ही दरवर्षी असा कार्यक्रम करण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
Video reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.